मिरजेत स्पंदन हृदयालय या नव्याने उभारलेल्या हॉस्पिटलला माजी मंत्री व आमदार जयंत पाटील यांनी आज भेट दिली. हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते आधुनिक तंत्रज्ञानयुक्त असणाऱ्या उपकरणांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना माजी मंत्री जयंत पाटील यांनी हॉस्पिटलच्या तंत्रज्ञानाचे आणि आधुनिक सुविधेचे कौतुक केले. Doctor Riyaz Umar Mujawar, doctor Shabana Riyaz Mujawar, doctor Amit Joshi, doctor Sachin Gawade, doctor Yogesh Jamge आदींच्या कार्याचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पहिलेच रुग्णालय आहे जिथे संस्थापक डॉक्टर स्वतः रुग्णालयांच्या बांधकामापासून सर्व बाबींमध्ये प्रत्यक्ष सहभागी झालेत. रुग्णकेंद्रित रचना, शून्य क्रॉस इन्फेक्शनची काळजी आणि प्रवेशापासून ते डिस्चार्जपर्यंत प्रत्येक गोष्ट अत्यंत व्यवस्थितपणे नियोजित असल्यामुळे येथे रुग्णसेवा सर्वोत्तम होईल आणि परिणामकारकताही उच्च पातळीवर मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज, आयुबभाई बारगीर, राहुल पवार, तासगावचे माजी नगराध्यक्ष जाफरभाई मुजावर, आष्टाचे माजी नगरसेवक शकील मुजावर यांच्यासह डॉक्टर, कर्मचारी, मान्यवर उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाडमध्ये सुरू झाले आणि डॉक्टर रियाज मुजावर, अमित जोशी, डॉक्टर सचिन गावडे आणि योगेश जमदे यांनी मिळून अतिशय उत्तम असं हॉस्पिटल सुरू केले. सांगली मिरज कुपवाडमध्ये एवढं आधुनिक आणि पेशंटने पाय ठेवल्यापासून बाहेर जाईपर्यंत त्याचा पूर्ण विचार करून त्याचं इन्फेक्शन शून्य राहील कसं, त्याला किती क्विक पाहिजे त्या सर्व्हिसेस मिळतील, एखादी प्रोसिजर करताना काही कॉम्प्लिकेशन झाले तर त्याला ताबडतोब पर्याय काय, या सगळ्यांचा बराच विचार करून इथं हॉस्पिटल उभं केलेलं आहे. आणि या हॉस्पिटलने एवढा दूरदर्शीपणाने विचार केलेला आहे की हार्ट ट्रान्सप्लांट पण करण्याची यंत्रणा आणि व्यवस्था भविष्यात करावी लागली तर ऑपरेशन थिएटर देखील त्याच पद्धतीचे तयार करण्याचं काम इथं झालेलं आहे. मला वाटतं एवढं आधुनिक हॉस्पिटल आपल्या सांगली जिल्ह्यात पहिल्यांदाच होतंय की ज्यांच्यामध्ये सेवा हा भाव आहे आणि सुरू झाल्यापासून फार दिवस झाले नाही, 700 पेशंट्सनी इथल्या ट्रीटमेंटचा लाभ घेतलेला आहे आणि कुणालाही इन्फेक्शन झालं नाही, कुणालाही कधी त्रास झाला नाही. आणि त्यामुळं 24 तास कायम या चारही डॉक्टरपैकी एक डॉक्टर कायम असणार, रात्री अपरात्री देखील, अशी अरेंजमेंट करून हे हॉस्पिटल उभं करण्याचं काम डॉक्टर रियाज मुजावर यांनी केले. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या हॉस्पिटलमुळे सांगली जिल्ह्यातल्या हृदयविकार ज्यांना होईल किंवा झाला असेल त्यांना अतिशय सुवर्ण संधी आहे इथल्या इथे उपचार करून घेण्याची आणि त्यासाठी मी त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
हस्ते आपल्या अनेस्थेशिया मशीनचे उद्घाटन झालेलं आहे. या अनेस्थेशिया मशीनचे महत्त्व म्हणजे हे पश्चिम महाराष्ट्रातले पहिले अनेस्थेशिया मशीन आहे, भुलेचे मशीन आहे. ह्याच्यामध्ये डेप्थ ऑफ अनेस्थेशिया म्हणजे पेशंटला किती भूल दिले आहे, त्या मशीनवर कोणत्याही प्रकारची कार्डियाक, न्यूरो तसेच जन्मजात डे वन बाळाची सुद्धा सर्जरी त्या मशीनद्वारे भूल देऊन करू शकतो आपण. आज ह्या मशीनीच्या अंडर आपण एक 70 वर्षाचे वृद्ध व्यक्ती ज्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला होता, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता की मेंदूमध्ये रक्तस्राव झालेली नाडी फुटलेली होती व जी नाडी सुरुवातीला ब्लॉक पण होती, ह्या नाडीमध्ये सुरुवातीचा ब्लॉक ओपन करून त्या ठिकाणी स्टेंट टाकण्यात आला व जी नाडी फुटली होती त्यामध्ये फ्लो डायरेक्टेड स्टेंट करून तो फुटलेल्या नाडीचा पार्ट सुद्धा हा बंद करण्यात आला. या प्रकारची सर्जरी ही बहुधा पश्चिम महाराष्ट्रातली पहिली सर्जरी आहे. ही सर्जरी फक्त 2 तासात झाली. या सर्जरीनंतर पेशंटची भूल पूर्णपणे 2 तासामध्ये कमी करून पेशंट आता पूर्णपणे शुद्धीवर आहे. ह्या प्रकारच्या ॲडव्हान्स हृदयाच्या, मेंदूच्या, किडनीच्या तसेच सर्व प्रकारच्या मल्टी स्पेशालिटी सर्जरी आता स्पंदन रुग्णालयामध्ये शक्य झाल्या आहेत व स्पंदन रुग्णालय हे 106 बेड ICU bed असलेले तसेच वॉर्डमध्ये सुद्धा व्हेंटिलेटरची सोय असलेले हे पहिले सांगलीचे रुग्णालय आहे. त्याबद्दल आम्हाला सर्व अभिमान आहे. आम्ही सर्व लोकांचा ज्यांना पूर्वी मुंबई पुण्यात जायला लागत होते त्या सर्व प्रकारच्या सर्जरी या स्पंदन रुग्णालयाद्वारे मिरजेमध्ये उपलब्ध करून देतो आहे. Thank you.